हा आहे नाशिकचा हाट बाजार. दर रविवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत हा शेतकरी ते ग्राहक असा थेट बाजार भरतो. याच बाजारात chandwad येथील तरुण शेतकरी सुदर्शन जाधव सेंद्रिय भाजीपाला विक्री करतात. शेतकरी जाधव यांनी गेल्या 5 वर्षात कुठेही खंड पडू न देता आपले ग्राहक पक्के केलेत.
नमस्कार. मी सध्या नाशिकच्या उदोजी महाराज बोर्डिंग या स्कूलमध्ये आहे आणि या ठिकाणी रविवार रोजी शेतकऱ्यांचा बाजार भरत असतो. विषमुक्त भाजीपाला या ठिकाणी शेतकरी घेऊन येत असतात. अशाच पद्धतीने आपल्यासोबत chandwad तालुक्यातील जोपूळ येथील शेतकरी आहेत सुदर्शन जाधव. ते वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला या ठिकाणी घेऊन येत असतात.
नमस्कार, मी सुदर्शन संदीप जाधव. माझं गाव जोपूळ, तालुका chandwad, जिल्हा नाशिक. मी सेंद्रिय शेती करतो. माझे वडील शेती करायचे, त्याच्यामुळे मलाही शेतीची आवड होती आणि मी शिक्षण घेताना BA in economics झालो आणि BSc बाहेरून केलं आहे मी. तर वडिलांबरोबर शेती करता करता काही काळानंतर थोडं नवीन आधुनिक शेती करायची आवड होती आणि त्याच्यामध्ये हे जे एक्झॉटिकचे काही जे प्रकार आहे, ज्याच्यामध्ये बेसिल आहे, चायनीज कॅबेज आहे, आईसबर्ग आहे, रेड लोलो रोसा आहे, लोलो रोसा आहे, हे बऱ्यापैकीचे जे पिकं आहे ते आम्ही शेतीमध्ये घ्यायला लागलो. मी माझ्या शेतात पिकवलेला जो भाजीपाला आहे, जो विषमुक्त आहे आणि एक्झॉटिकमध्ये मोडतो, त्याच्यामध्ये झुकिनी आहे, परत लीक आहे, आईसबर्ग आहे, सेलरी आहे, पार्सली आहे, रेड कॅबेज आहे, येलो लोलो रोसा आहे. तर याच्यात बऱ्यापैकी काही दाखवायला पण नाही, कारण तो संपला. आणि याचा जो डिमांड इथं नाशकात वाढला, जो पुन्हा मुंबईमध्ये आहे, तर याच्यात फायबरयुक्त आहे, शरीरासाठी चांगलं आहे आणि अँटी कॅन्सरस आहे, म्हणून इथं जास्त प्रमाणात तो विकला गेला. आणि याचा जर विचार केला तर याचा रेट मला इतर बाजारपेठेपेक्षा इथं जास्त मिळाला, कारण सेंद्रिय आहे, हा तर एक प्लस पॉईंट आहे. आणि याचा 150 रुपये किलोपर्यंत आम्ही हे विकतोय आज इथं नाशिकमध्ये. त्याच्याचबरोबर बरेच काही पिकं आहे, पण ते आता इथं संपले.
इथं कसा प्रतिसाद मिळतोय या पिकांना? कुठली पिकं आणतायत?
इथं भाजीपाल्यातील जवळपास 60 ते 70 प्रकार आम्ही इथं आणतोय. धान्य किंवा डाळी ते पण इथं आणतोय. प्रतिसाद जर म्हणायचा झाला तर आमची इथं विन विन सिच्युएशन आहे. याचा अर्थ असा झाला का आम्ही पिकवतो, आम्ही पण खुश आहे का आम्हाला कस्टमर असा पक्का मिळाला, कारण इथं घेणारा जो कस्टमर आहे तो प्रत्येकजण दर्दी आहे आणि जो मिळालेला भाजीपाला आहे त्याच्यातून त्यांना आनंद पण आहे खूप. आणि याची जी चव आहे तर ती सेंद्रिय असल्यामुळे एक नवीन आहे आणि एक विशेष आहे, त्याच्यामुळे इथं प्रतिसाद खूप छान भेटला. गेल्या 5 वर्षापासून रोटरी क्लब ऑफ नाशिकच्या वतीनं आम्ही इथं चालू केलं होतं. सुरुवातीला 5-10 कस्टमर होते, आज आम्ही जवळपास 120 प्लसचे जे कस्टमर आहे तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आणि प्रत्येकजण 200, 300, 400 रुपयाच्या वरही भाजीपाला घेऊन जातो इथं.